तुकडोजी महाराज, स्वर्गवासी दादासाहेब काळे, स्वर्गवासी भैयासाहेब काळे यांच्या स्मृतीस मी प्रथम अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या माझ्या या निरोप समारंभ प्रसंगी लाभलेल्या प्रमुख अतिथी आदरणीय ॲडव्होकेट शोभाताई काळे, अध्यक्ष कृषक शिक्षण संस्था व भारत शिक्षण संस्था, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विरुडकर सर, उपस्थित माळोदे सर, वाणिज्य विभाग प्रमुखाचे वाणिज्य विभागाचे प्रमुख डॉक्टर धनविजय सर, उपस्थित ज्युनियर विभागाचे प्रमुख धर्मेश सर, त्याचप्रमाणे या महाविद्यालयाच्या अधीक्षका, आपल्या कार्यालयीन अधीक्षका अंजुताई गौरखेडे, आज विज्ञान शाखा प्रमुख प्राध्यापक मनोहरराव कोल्हे आणि आजच्या आयोजकाचे आयोजक या सर आणि उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी. आजच्या या निरोप समारंभाप्रसंगी मी सर्वप्रथम माझ्या या माझा सत्कार केला त्या त्याकरिता संस्थे संस्था, महाविद्यालय व आयोजकाचे मी धन्यवाद मानतो. आणि एक व्यक्ती सुटली आहे मंचकावर उपस्थित सौ माधुरी किशोर कदम. आज माझ्या सर्व्हिसला जवळ नोकरीला जवळपास एकतीस वर्ष झालेले आहेत आणि या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं आणि बरेचसं काही सुख दुःख आहेत, आपण ते आता दुःख जे असेल ते विसरून जाऊया आणि जे आता समोर आहे आज जे सुखात आहोत आपण ते त्याचाच विचार करूया. मी या महाविद्यालयामध्ये तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला महाविद्यालयामध्ये रुजू झालो. त्या अगोदर मी शिरसी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर येथे ज्युनियर कॉलेजला होतो, परंतु तिथे विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे मला तिथं अप्रुव्हल प्राप्त झालेलं नाही. हे आपल्या महाविद्यालयात त्यावेळी एकोणीसशे ब्याण्णवला सायन्स फॅकल्टी सुरू झाली होती. विरुडकर सर पारडी या संस्थे शाळेमधून इथे जॉईन झालेले होते मॅथेमॅटिक्सचे टीचर म्हणून. परंतु त्यावेळेस पहिलंच वर्ष होतं, त्यावेळेस मला विरुडकर सरांनी म्हटलं की अरे ते सोडून दे, इकडे येऊन जा. परंतु तिथे मी तिथे डोनेशन वगैरे दिलेलं होतं आणि मी जॉईन झालो होतो. मला वाटलं इकडे नॉन ग्रँट आहे आणि मग तिकडे आपण ग्रँटेड याच्यावर आहोत, मी काही येऊ शकलो नाही. परंतु माझं त्यावेळेस माझा स्वार्थ असा होता इथे येण्यामध्ये की तिथं अप्रुव्हल आलेलं नाही. मग मला विरुडकर सरांचे पत्र आलं, त्यावेळेस मोबाईल वगैरे नव्हते, फोन काही लागत नव्हते. एक कार्ड आलं मला पोस्टातून. विरुडकर सरांनी सांगितलं की तेरा सप्टेंबरला इथे इंटरव्ह्यू आहे, तू जॉईन जर तू अप्लाय करशील तर बघ. तर मी त्यांना भेटायला आलो. त्यांनी मला सांगितलं तू दादासाहेबांना जाऊन नागपूरला व्ही सी एम एस ऑफिसला जाऊन भेट. त्यावेळेस दादासाहेब व्ही सी एम एसचे अध्यक्ष होते. मी त्यांना त्याप्रमाणे मी दादासाहेबांना जाऊन भेटलो. दादासाहेबांनी मला सांगितलं की तू शोभाताईंना भेट आणि ॲडव्होकेट त्यावेळेस आपल्या संस्थेचे सचिव जे होते बापूसाहेब देशमुख उर्फ बी एल देशमुख त्यांना जाऊन भेट. त्यांनी मला पॉझिटिव्हली त्यावेळेस मला त्यांच्याकडून मला असा वा-, आधार वाटला. त्यावेळेस मग मी शोभाताईंना भेटलो, भैयासाहेबांना भेटलो, बापूसाहेबांना भेटलो आणि तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला माझी रितसर या महाविद्यालयामध्ये नियुक्ती झाली. मी या, या नियुक्तीबद्दल आणि या पूर्ण या प्रवासाबद्दल मी भैयासाहेबांचे, दादासाहेबांचे, शोभाताईंचे धन्यवाद मानतो, उपकार मानतो. कारण मी या, या, या प्रवासामध्ये या टोकापर्यंत मी येऊन पोहोचलेलो आहे. ज्यावेळेस आज मी निवृत्त होत आहो, मी आज सुख समाधानाने निवृत्त होत आहो, त्याचं सगळं श्रेय या संस्थेला जाते. कारण माझ्या पडत्या काळामध्ये सुद्धा या संस्थेने मला साथ दिली. भैयासाहेब, शोभाताई यांनी मला सन्मानाने वागणूक दिली. याचं बरेचसे उदाहरण आपले तुम्ही पण अनुभवलं असेल भैयासाहेबांना, शोभाताईंना. ज्यावेळेस मी शोभाताईंच्या घरी आमचं जेवढं काही सायन्सचं काम होतं ते शोभाताई पूर्ण बघत होत्या. कधी कधी भैयासाहेबांचा सामोरा होत होता आम्हाला. तर भैयासाहेब म्हणाले कधी, अरे या सर बसा, अरे पाणी घे रे, म्हणजे एकदम त्यावेळेसची वागणूक जी होती ती सन्मानाची वागणूक होती. शोभाताईची, भैयासाहेबांची वागणूक ही आम्ही विसरू शकत नाही. आता या महाविद्यालयामध्ये आल्यानंतर मला सर्वप्रथम जे म्हणजे ज्यावेळेस अगदी पडता काळ होता या महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखेचा, त्या विज्ञान शाखेच्या याच्यामध्ये आमचा तो दहा वर्षाचा काळ जो होता, त्या दहा वर्ष लागले आम्हाला नॉन ग्रँटमध्ये राहून पगार, पूर्ण पगार मिळायला, तो एक अवर्षणाचा काळ होता. त्यामध्ये आम्हाला सुख दुःख ते सगळे खिशात ठेवून द्यावं लागत होते आणि नुसतं एकच ध्यास होता की या महाविद्यालयामध्ये आम्हाला विद्यार्थी संख्या कशी वाढेल त्याच्यावर आमचं पूर्ण लक्ष असायचं. मग एकदा असं झालं की साठ वर्षाचा ग्रँटचा क्रायटेरिया होता आणि ग्रँटचं प्रपोजल जे त्यावेळेस महाविद्यालयाचं ऑफिस पाहत होतं, एक चूक झाली आमच्या महाविद्यालयाच्या त्या प्रपोजलमध्ये ते सांगताना किंवा आम्हाला ती आम्ही अनभिज्ञ होतो त्यावेळेस. एक विद्यार्थी कमी पडला आम्हाला, चाळीस विद्यार्थी प्रवेशिक पाहिजे होते, तीस विद्यार्थी बसायला पाहिजे होते परीक्षेला, ते एकोणतीसच बसले आणि एका विद्यार्थ्यामुळे आमचं प्रपोजल सायन्सचं वापस आलं. त्यावेळेस सेवाने सर, मी आणि विरुळकर सर आणि कोल्हे सर, आम्ही चारच जण त्यावेळेस इथे त्यावेळेस फ्रंटलाईनवर होतो. त्यावेळेस आम्ही दोघं जण तर आम्ही हतबल झालो, सेवाने सर आणि मी. आम्ही शोभाताईकडे गेलो. त्यावेळेस शोभाताईंनी मिटिंग बोलावली, ग्रँटचं प्रपोजल वापस आलं. मग मग विरुळकर सर, मी, सेवाने सर, तिघं जण आम्ही त्या मिटिंगला गेलो आणि आता पुढे काय करायचं याविषयीची ती चर्चा होती. त्या चर्चेमध्ये मी कोण शोभाताई काय सांगते मला कळतच नव्हतं, विरुळकर सर काय सांगते ग्रँटच्या बद्दल हे कळतच नव्हतं. पण माझ्यामध्ये आणि शेवाने सरामध्ये आमच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू होता. आम्ही दोघे बीएड होतो. आम्ही शोभाताईंना म्हटलं की शोभाताई, आम्हाला तुमच्या हायस्कूलवर लावून घ्या, आता आम्ही आम्हाला समोर अंधारमय वाटत आहे, ग्रँटचं प्रपोजल वापस आलं. एक तर विद्यार्थी संख्या दहा न पंधराची आमच्या मॅथमॅटिक्स ग्रुपला राहत होती आणि दहा न पंधरा बायोलॉजी सेक्शनला राहत होती, म्हणजे जेमतेम राहत होती. आणि त्याच वेळी आष्टीला कॉलेज निघालं होतं, ते आमच्या एक वर्ष अगोदर होतं. ते विद्यार्थी इथं येऊन घेऊन जायचे. काही धोत्र फाटकं जर असलं एखाद्या माणसाचं ना, त्याचं धोत्र फाटतच जाते, फाटतच जाते. असा समाज समाजाकडून आम्हाला त्यावेळेस म्हणजे गावामधून सुद्धा आम्हाला त्यावेळेस सपोर्ट मिळाला नाही. आष्टीचे आष्टीचं कॉलेज चांगलं आहे, इथे शिस्त आहे, अशा पद्धतीचे ॲडमिशन घेऊन जायचे. त्यामुळे आम्ही हतबल झालो होतो. त्यावेळेस विरुळकर सर शांत होते, ते कधी त्या विषयावर बोललेच नाही, निगेटिव्ह बोललेच नाही, त्यांना विश्वास होता. परंतु शेवाने सर आणि मी हतबल असं झालो होतो की आम्हाला हायस्कूलवर लावून घ्या, आम्ही आता नाही करू शकत, आम्ही सहन नाही करू शकत. चार वर्ष पूर्ण होऊन गेले होते. मग त्यानंतर शोभाताई त्या विषयावर बोलल्या, अरे म्हणे कदम सर म्हणे शेवाने सर तुम्ही एवढ्या लवकर हारलात म्हणे. ते शब्द मला अजूनही आठवते शोभाताई. अरे दादा, अरे तुम्ही म्हणे दादांनी हे कोर्टातून खेचून आणलेलं कॉलेज आहे म्हणे. कारण त्यावेळेस कोर्टामध्ये आपल्याला त्या तत्कालीन आमदारांनी त्यावेळेस आपलं कॉलेज मिळू नये म्हणून बरेच प्रयत्न केलेले होते आपल्या आर्वीला. त्यावेळेस दादा साहेब कोर्टामध्ये गेले आणि ही विज्ञान शाखा खेचून आणली. त्यांचं एक प्रेस्टीज इश्यू बनवलेला होता शोभा आपला दादासाहेबांनी. मला आठवते दादासाहेब ज्यावेळेस नागपूर इथं यायचं तर विज्ञानाचं साहित्य सुद्धा स्वतःच्या कारमध्ये आणायचं, तर ते त्यांचं काम नव्हतं. भैया साहेब लायब्ररीचे पुस्तकं सुद्धा आणले भैया साहेबांनी नागपूरवरून. एवढं त्यांचं या विज्ञान शाखेवर प्रेम होतं. ज्यावेळेस आम्हाला शोभाताईंनी धीर दिला, भैया साहेबांनी धीर दिला, आम्हाला अजून एक ऊर्जा मिळाली आणि त्याप्रमाणे पुन्हा आम्ही कामाला लागलो. आणि त्यानंतर कार्यालयांमधलं सगळं पाहून जे याचं जे प्रपोजल बनवणं वगैरे जे होतं ते सगळं नियमाचा अभ्यास करणे, जी आर पाहणे आणि ग्रँटविषयी शासनाचं जे काही ते परिपत्रक आहे त्याचा अभ्यास करणे, हे सगळं काम आपल्या त्यावेळेचे इन्चार्ज होते विरुळकर सर, सायन्स विभागाचे, त्यांच्याकडे देण्यात आलं. आणि मला आठवते की विरुळकर सर त्या वाऱ्या नागपूर आहे, पुण्याला आहे, मुंबईला आहे, इथं जाऊन ते स्वतः ती माहिती कलेक्ट करून आणायचे आणि त्याप्रमाणे ते ऍक्ट व्हायचे आणि आम्हाला तसं मार्गदर्शन करायचे. मला एक दिवस आठवते, लक्ष्मीपूजनाचा दिवस होता, आम्ही सगळे घरी होतो, पण विरुळकर सर त्या आज जे I Q सीचं जे ऑफिस आहे ते आमचं ऑफिस होतं पहिले, स्टाफ रूम होती आमची, तिथे चार वाजेपर्यंत ते प्रपोजल तयार करत होते. ते आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं. मग वहिनी माझ्या घरी आल्या आणि म्हणे विरुळकर सर कॉलेजमध्ये आहे, त्यास फोन वगैरे काही नव्हते. मग मी मला बोलून आणा बरं म्हणे. मग मी इकडे येऊन त्यांना बोलून घेतलं होतं, ते त्याच्या कामात गुंग होते. म्हणजे हे पूर्ण डि डिवोशन्स त्यावेळेस सर्व विरुलकर सरांचं होतं, म्हणून आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला. संस्थेने मदत केली आम्हाला, म्हणून आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला. म्हणजे आम्ही त्यांचे विरुलकर सरांचे सायन्सचे सगळे सदस्य आम्ही त्यांचे उपकार विसरू शकत नाही. त्यानंतर आमचे प्राचार्य त्यावेळेस होते doctor Deepak Chavan sir. Deepak Chavan sir आणि मिलिंद पाटील हे आमचे त्यावेळेचे समवयस्क प्राध्यापक होते. आम्ही त्यांच्याजवळ बोलत होतो, आमचे सुखदुःख सांगत होतो, ते आमचे खरे हितचिंतक होते. आणि त्याच काळामध्ये अनायासे चव्हाण सरांकडे का चार्ज होता प्राचार्याचा, ऑफिशियली प्राचार्य होते, त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली. ना पुण्याला जाणे वगैरे वगैरे आणि जे काही त्यांना कर्तव्य त्यांचं त्यांनी पार पडलं. आणि त्याच काळामध्ये आम्हाला एकोणीसशे शहाण्णवला आमची दुसरी बॅच इथे झाली. Lad sir, Bhoyar madam, Mule madam, Khivse sir त्यावेळेस दाखल झाले आणि नव्यानं आमची सायन्स फॅकल्टी पुन्हा ऊर्जा सायन्स फॅकल्टीला ऊर्जा प्राप्त झाली. आणि त्यावेळेस आम्हाला सगळ्याला वन वन फिरायचं, त्या ॲडमिशन मिळत नव्हत्या, दहा ते पंधरा ॲडमिशन आम्हाला फक्त मिळत होत्या आर्मी याच्यातून. त्याच्यात हे आर्मी आष्टीच्या कॉलेजवाले इथे यायचे, रिधोरकर सर आर्मीतच राहायचे, ते आपल्या कारमध्ये विद्यार्थी बसून त्यांना तिथं जायचं. म्हणजे विद्यार्थ्यांना फुकटात जर जायला मिळत आहे तर ते तिथं विद्यार्थी अट्रॅक्ट व्हायचे. आणि तिथं तिथं गेल्यानंतर त्यांना वेगवेगळे अमिष द्यायचे. ॲक्च्युअल अमिष दिल्यानंतर त्याला काहीच मिळायचे नाही, तुम्हाला आम्ही पास करतो, आम्ही सेंटरवर काप्या करू, या पद्धतीचं अमिष द्यायचे. तर विद्यार्थी तिकडे अट्रॅक्ट व्हायचे. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण तिवसा, मोजरी, कारंजा, आष्टी हा पूर्ण परिसर पिंजून काढावा लागत होता. त्याचं नियोजन पूर्ण विरुलकर सर करत होते. आज तू इथं जा रे, आज तू तिथं जा. मग आमच्यासोबत विरुलकर सर एका ठिकाणी यायचे, तर बाकी ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचे, एका ठिकाणी सर्व जात नव्हतो आम्ही. तिथं हे आष्टीवाले पोहोचायचे, तिथं आमची चकमक व्हायची. चकमक झाल्यानंतर आम्ही सांगायचं की आमचं कॉलेज चांगलं आहे, ते सांगायचं की आमचं चांगलं कॉलेज चांगलं आहे. यामध्ये आमचं बरंचसं दो वितुष्ट तयार झालेलं होतं आष्टीच्या प्राध्यापकांसोबत. म्हणजे आणि एक नंतरचं काय काळ असा आला की आम्ही प्रामाणिकपणे आम्ही काम केलं. आम्ही आम्ही शिकवण्यापासून तर पोरांशी हितगुज साधणे, पालकांशी हितगुज साधणे आणि आर्मी सेक्टर आमच्या ओळखीचं असल्यामुळे विरुलकर सरांची बरंच ओळख होती, त्यामुळे आम्हाला बरेचसे ॲडमिशन्स काही रजेपुरते मिळत गेले. आणि असं करून आम्हाला ग्रँटचं प्रपोजल्स पाठवत विरुलकर सरांचा त्याच्यात मोठा भाग आहे, ते पाठवत गेले. आणि त्यांनी जी शिस्त आम्हाला पाळण्यास बाध्य केलेलं होतं ती शिस्त अजून आजपर्यंत सुद्धा पाळल्या जात आहे.
वेळेवर पिरियडला झाले. आता काही लोकांनी आता सांगितलं की शिस्त पाळल्या पाळल्या जात होती, ते खरोखर आहे. शिस्त त्यावेळेसच आम्हाला त्याचा एक बंध तयार झालेला होता की आम्हाला शिस्त पाळल्याशिवाय उपाय नाही, कारण की आमचे ॲडमिशन दुसरीकडे पडले गेले असते, त्यामुळे आम्ही ती शिस्त आताही मेंटेन केलेली आहे. त्याच्यानंतर मला दोन हजार पाचला विरुद्ध प्राचार्य झाल्यानंतर त्याची पुन्हा इन्चार्ज माझ्याकडे आली आणि तो पूर्ण शिस्त पाळण्याची मी पूर्ण खूप प्रयत्न केलेला आहे. काही प्राध्यापकांसोबत माझे वाद झाले, आता भुया सरांनी थोडा वेळ अगोदर सांगितलं, वाद झाले, पण आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये जे वातावरण आहे ते हेल्दी वातावरण, निरोगी वातावरण आहे. जरी काही मनमुटाव झालेला असेल तर तो त्या दिवसापुरताच राहायचा, दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही चर्चेत एकामेकाशी चर्चेत भाग घ्यायचो, पुन्हा ते विसरून जायचो. आणि माझा स्वभाव जसा तडेफोड आहे, मी कधी मनामध्ये कधी घेतलेल्या, कुबडे सरांनी पण सांगितलं, मी मनामध्ये कधीच कोणाविषयी आकस ठेवलेला नाही. मला ज्यावेळेस पटलं नाही मी त्याच वेळेस बोललेलो आहे. दोन हजार सोळापासून तर बावीस तेवीस पर्यंत माझ्याकडे परीक्षा होती. पांडे सरांच्या बाबतीत एक मोठा ज्यावेळेस परीक्षेसंदर्भामध्ये एक मोठा हादसा झाला, त्यांना त्यांचा अपमान करण्यात आला, त्यावेळेस पूर्ण संस्था, पूर्ण प्राध्यापक त्यांच्या पाठीशी होती. आम्ही पूर्ण शोभाताई सहित, आम्ही प्राचार्य सहित सगळेजण आम्ही त्यावेळेस पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यावेळेस सगळे पोलीस स्टेशनला त्यांना कारवाई करण्यास बाध्य पडलं त्यावेळेस, कारण का जो काम करणारा, जो ज्यांनी मारलं मारलं म्हणा अपमान केला सरांचा, तो त्या दुसऱ्या पार्टीचा होता, जो विरोधी पार्टी म्हणून आमच्या याच्यामध्ये काम करत होते, आम्हाला नेहमी त्रास देत होते. त्यावेळेस असं वाटलं होतं की बा पोलीस स्टेशन बा त्याच्या बाजूला पडेल, पण आमचा सगळे आम्ही एक होतो. त्यावेळेस त्यांनी तो पाहिला, मॉब पाहिला आणि त्या त्याच्यावर कारवाई करण्यात आली. असं एक आमचं एक एकजुटीचं महाविद्यालय आहे. आणि दुसरं म्हणजे माझ्यानंतर जे प्राध्यापक आता आले, नवीन आहेत, बहुतेक प्राध्यापक पांडे सर आहेत, ते ठाकरे सर आहेत, यांना कदाचित हे जुनं आमचं माहीत नसेल, म्हणून मी सांगतो आहे की खरोखर त्यावेळेस आमची परिस्थिती फार खराब होती. या संस्थेला सायन्स फॅकल्टी चालवणं फार कठीण होतं त्यावेळेस, म्हणजे विद्यार्थी संख्या कमी दिसेल आणि एवढा मोठा आपण खर्च करून राहिलो, लॅबोरेटरी बांधलेल्या आहेत, जवळपास तीन तीन चार चार लाखाचं सामान बोलवायचं लागत होतं त्यावेळेस. तर त्या त्यावेळेस सुद्धा आम्हाला त्यांनी मानधन दिलेलं होतं. त्यावेळेस मला आठवते सातशे रुपये पगार मला सुरुवातीला होता, नंतर मला पंधराशे झाला, नंतर अठराशे झाला. त्या पगारात सुद्धा आम्ही आनंदी होतो. याचं कारण आम्ही सगळ्या प्राध्यापकांनी ज्या बायका केल्या त्या नोकरीवाल्या केल्या त्यावेळेस, त्यामुळे आम्हाला तो जो भाग होता आहे, आम्ही आम्ही त्या सातशे ते हजार दीड दोन हजारामध्ये आम्ही साडी बायकोला साडी नव्हतो घेऊ शकत, पोराबाळांना कपडे पाहिजे तसे घेऊ नव्हतो शकत, पण आमच्या बायका नोकरीवर असल्याच्यानं आमचा गाडा सुरळीत चालला, तो आम्हाला तेवढा त्रास झालेला नाही. आणि त्याच वेळेस कालावधीनंतर आम्हाला ग्रँटचे प्रपोजल्स जसे जसे पाठवले तसे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर आम्हाला दोन हजार दोन, दोन तीनला आम्हाला ते पगार सुरू झाला. त्यावेळेस आम्ही विश्वास म्हणजे आम्ही आज आश्वस्त झालो. आणि त्याच वेळेस विरुळकर सरांनी कम्प्युटर सायन्सचं प्रपोजल मान्य करून आणलं. कम्प्युटर सायन्स नव्हता आपल्या त्यावेळेस, फक्त साधा ग्रुप होते. आणि त्याच वेळेस कम्प्युटर सायन्स जसं झालं आलं आपल्या इथं, त्यावेळेस सगळ्या विद्यार्थी संख्येचा ओघ सुरू झाला. एक वेळ अशी आली की विद्यार्थी संख्या कम्प्युटर सायन्सला यायची आणि बायोलॉजीचे पोरं यायचे आणि आष्टीचं कॉलेज ओस पडायला झालं होतं. इथे बरेचशा चार पाच प्राध्यापकाला माहिती असेल का त्याच्या ॲडमिशन कमी पडल्या तर आम्ही दिलेल्या आहे त्यांना. आमची संस्कृती तशी नाही आहे. आम्ही त्यावेळेस ॲडमिशन सुद्धा आम्ही त्यांना वाचवलं आष्टीच्या कॉलेजला, कुणाला माहीत नसेल. आमच्या इकडे एक्सेस ॲडमिशन झालेल्या होत्या त्यावेळेस, एकशे वीसच्या वरत गेलेल्या होत्या आणि त्या आष्टी आष्टी कॉलेजच्या म्हणजे आष्टीच्या स्थानिक ॲडमिशन आमच्या इथे होत्या. आम्ही त्या पोरांना पटवलं, आम्ही पटवलं, अरे बाबा जा रे, त्यांना ॲडमिशन कमी पडलं. तेव्हापासून त्यांचे आणि आमचे संबंध चांगले आहेत आष्टी कॉलेजचे. मला या सर्व प्राध्यापकांनी दोन हजार सोळा ते बावीस या कालावधीमध्ये कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालयात सर्व प्राध्यापकांनी मदत केली, म्हणून मी परीक्षेचा जो ऑनलाईन परीक्षा होती, अगदी पहिल्यांदा ऑनलाईन परीक्षा आली ती माझ्याकडे आली आणि ती ऑनलाईन परीक्षा पार पाडली. त्यावेळेस माझे कनिष्ठ प्राध्यापक गणेश येरावार सर यांनी मला मला त्यावेळेस कॉम्प्युटरचं तेवढं नॉलेज नव्हतं, पण मला येरावार सरांनी हिंमत दिली, सर तुम्ही घ्या म्हणे, मी पाहतो म्हणे. आमचं ते एक टेक्नो गुरु म्हणून माझा टेक्नो गुरु म्हणजे येरावार सर. आणि त्या येरावार सरांनी मला कोणतीही क्वेरी आली ऑनलाईन परीक्षेची भीती पण वाटत होती, पण ती त्यांनी पार पडली. माझ्या अनुपस्थितीमध्ये त्यांनी परीक्षेचं पूर्ण काम पाहिलं. दुसरे माझे प्राध्यापक खोब्रागडे सर अतिशय नम्र, त्यांना मी कोणतंही काम सांगितलं त्यांनी मला नाही म्हटलेलं नाही. ते पूर्ण कोणते, कारण त्या परीक्षेच्या काळामध्ये दोन हजार सोळा पासून तर बावीस तेवीस पर्यंत मी फक्त थिअरी पिरियड घेत होतो, प्रॅक्टिकलला मी जाऊ शकत होतो, कधी नव्हतो जाऊ शकत. त्यावेळेस रोशन शेठ, चोपडे, खोब्रागडे सर आणि येरावार सर यांनी कधी कधीही कुरकुर केलेली नाही. त्या कदम सर तर तिकडे परीक्षेत राहते, पैसे कमावते आणि आम्हाला इकडे त्याचे प्रॅक्टिकल घ्यावं लागते, अशी कुरकुर केलेली नाही. असं एक निरोगी वातावरण आमच्या फिजिक्स डिपार्टमेंटला होतं. आणि मी या सर्व प्राध्यापकांचे धन्यवाद मानतो की त्यावेळेस मला मी परीक्षेमध्ये कार्य करू शकलो. आणि आता सुद्धा, आता शेवटच्या वर्षामध्ये सुद्धा मला त्यांनी कधीही जाणून दिले नाही, कधी आमचे वाद झालेले नाही. वाद होतच असतात, भांड्याला भांडं वाट लागतच असते, पण शाब्दिक होत असते, पण कधीही एकही दिवस येरावार सर, खोब्रागडे सर, रोशन शेख किंवा चोपडे यांच्यामध्ये आमचे कधी मनमुटाव झालेला नाही. माझा लॅबोरेटरी अटेंडंट आनंदा, त्याला तो केमिस्ट्री डिपार्टमेंटमधून आला इथे.
कारण त्या परीक्षा विभागामध्ये काळबांडे गेल्यानंतर खाली क्लरिकलमध्ये प्राचार्यांनी त्याला ओढलं, कारण तो एक फार शिस्तनी काम करणारा व्यक्ती आहे काळबांडे, म्हणून त्याला परीक्षेत त्याला मला माझ्याजवळ दिलं. आणि तो माझा तिथून सुटल्यानंतर मला आनंदाला केमिस्ट्रीमधून ट्रान्सफर झाला. परंतु आनंदाला आम्हाला भरपूर शिकवावं लागलं. <laughs> बऱ्याचदा त्याला आम्हाला टाकून बोललो, पण त्यांनी कधीही आमचा राग मानलेला नाही. माझे सगळे सा विज्ञान शाखेचे प्राध्यापक सगळे आम्ही कधीही वाद केलेला नाही, मनमिटाव झालेला असेल थोडा थोडा, परंतु तो झाला तो संयुक्तिक वैधानिक का कामाकरताच झालेला आहे. आणि या सर्वांनी मला सहकार्यच केलं, यात काही वाद नाही. आणि या फक्त मी एक खंत घेऊन जातो आहे. मला सरांनी सांगितलं, भुयार सरांनी, की नेटसेट अफेक्टेड लोक, त्यामध्ये मी सापडलो. मी अगदी पहिल्या ह्याच्यात सापडलो, त्र्याण्णव चौऱ्याण्णव, त्याच वेळेस तिथून पकडले गेले. आणि अजूनही आम्ही सफर आहोत, पा सहा ते सात लोक अजूनही सफर आहोत. याच्यामध्ये शासनाचं धोरण जे आहे, पैसा वाचवण्याचं धोरण आहे. वास्तविक पाहता पी एच डी मी आहो, पी एच डी पांडे सरही आहेत, त्या काळात दोन हजार चारला का पाचला जॉईन झालेले होते. त्याची क्वालिफिकेशन वेगळी नाही आहे, काम एकच आहे, काम एकच आहे, तरी आमच्यामध्ये डिफरन्शिएट करून ठेवलं, भांडणं लावून ठेवले. दोन हजार तेरापासून शासनाकडे आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहे, अजूनही त्याचा निर्णय लागलेला नाही. मला वाटलं की आता आजपर्यंत मी तीस तारखेपर्यंत निकाल लागेल किंवा लागेल ना, काही हो, मिळो नाही मिळो, पण ती एक माझ्यामध्ये खंत घेऊन मी या महाविद्यालयातून जातो आहे. तर मला त्यावेळेस वाटत होतं की बाबा आपलं इथून काही ना काही याचा निकाल लागेल. इथं सगळं शासनाचे स्वार्थी धोरणं आहेत, त्याला तुमच्याशी काही लेनदेन नाही आहे, की माझा हा निषेध आहे. आणि असं कोणाला वेळ येऊ नये, कारण मला जे मिळालं, ज्यावेळेस पहिलं प्लेसमेंट मिळालं त्यावेळेस मला जॉईंट डायरेक्टर म्हणे तुम्ही पी एच डीच्या नंतर रिफ्रेशर कोर्सेस केलेले पाहिजे. त्याचं आम्ही त्यांना लेखी मागितलं, लेखी नाही देऊ शकले, सगळी रयचेपी आहे. कारण असा निर्णय नाही, जी आर नाही आहे. आमचे माझं जे रिफ्रेशर आणि जे दोन तीन कोर्सेस पाहिजे आहे प्लेसमेंटला, ते माझे फार अगोदर झालेले आहे. दोन हजार आठ म्हणजे मला तिथून दोन हजार आठला मी पूर्ण असोसिएट प्रोफेसर झालो असतो आणि दोन हजार त्याच्यानंतर मी प्रोफेसर झालो असतो. माझं असोसिएट प्रोफेसर दोन हजार तेवीसला झालं. लाट सरांनी मी आम्ही ते शेवटी करून घेतलं. शोभाताईंनी आम्हाला हिरवी झेंडी दिली आणि शोभाताईसुद्धा तिथे आमच्या तिथं त्या कार्य मीटिंगला आलेल्या होत्या आणि त्यानुसार आमचं शेवटच्या अगदी माझ्या शेवटच्या वर्षामध्ये ते असोसिएटचं प्रोफेसरचं माझं प्लेसमेंट झालं. ते दोन हजार केव्हा व्हायला पाहिजे होतं, आणि त्याच्यानंतर अकरा बारा सांगा, एवढं माझं नुकसान झालं. माझा आज पगार एक लाखांनी जास्त राहिला असता, एक लाख आता जो पगार आहे त्याच्यापेक्षा एक लाख. आणि एक माझा एक स्वभाव असा आहे की मी चांदूर रेल्वेला ज्यावेळेस गेलो, मला लीन संस्थेने त्यावेळेस मान्य केली दोन वर्षाची. मी शोभाताईचे त्यांना त्यांचे उपकार आहे माझ्यावर की मी तिथे गेलो, त्या लीनमुळेच गेलो. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर मला या संस्थेचं आकर्षण जास्त राहिलं, कारण मला तिथं जी कटकट होती तिथे मी प्राचार्य या पदावर असताना सुद्धा मला काही तिथे त्यांनी मला शांततेनं राहू दिलेलं नाही. दररोज दररोज एक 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 प्रकरण, कारण त्या आमदार होते त्यांच्या विरोधातलं राजकीय वातावरण काही आलं का सरळ प्राचार्यावर यायचं. माझा दोन तीन वेळा पेपरला नाव सुद्धा आलं का बा हे प्राचार्य हे संस्था धार्जिणी आहे, संस्थेचं ऐकते. कारण एक वेळा महाविद्यालयाचे इलेक्शन झाले आणि नेमकं एन एस यू आयचे पोरं निवडून आले, म्हणजे आमदाराच्या वीरेंद्र जगतापच्या पार्टी. तर माझं नाव छापून दिलं तिच्यात का बा प्राचार्य किशोर कदम यांनी बा विद्यार्थ्यांना काही चुकीचं मार्गदर्शन केलं आणि यांना निवडून निवडून येण्यास भाग झाला. विद्यापीठाची कमिटी आली, विद्यापीठाची कमिटी आली का बा काय असंच ऐकलं आहे, यांनी कंप्लेंट केलेली आहे. मी त्यांना एकच प्रश्न केला की विद्यापीठात तुम्ही ज्यांच्या म्हणण्यानुसार ऐकत आहात ते त्यावेळेस इलेक्शन सुरू असताना हजर होते का? इलेक्शन सुरू असताना कोणाला आतमध्ये येता येत नाही ना, हजर होते का? त्या विद्यार्थ्याची कंप्लेंट नाही आहे, जे विद्यार्थी लढले तुम्ही कंप्लेंट करून. हा एक त्रास मला तिथं असंवैधानिक त्रास मला तिथं देण्यात आला होता. असे बरेचसे कारण आहेत. आणि ज्या दिवशी मी या ते महाविद्यालय सोडलं तिथे आपल्या येथील चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे आपले इंगळे होते त्यांचा मुलगा तिथे होता. त्याच्या संदर्भात वीरेंद्र भाऊ जगतापचं माझं झालं, शाब्दिक चकमक झाली. त्याला सुटी का दिली म्हणे. मी त्यांना म्हटलो की रविवार आहे भाऊ, म्हटलं रविवारी सुटी त्यांना असते, शैक्षणिक पदावर कार्य करतो आहे तो, प्राध्यापकांना सुट्टी असते ते त्याला अटेंडन्स होता तो. जर तुम्ही चपराशी म्हणाल किंवा क्लर्क म्हणाल तर यांना सुट्ट्या नसते, त्या त्यांना तुम्ही रविवारी सुद्धा बोलू शकता, हेडक्वार्टर लिहून टाकू शकते. असं म्हटलं सरकारी याच्यामध्ये आहे. परंतु त्यांनी ऐकलंच नाही. त्यांनी मला सरळ माझा अपमान केला फोनवर, तू ये बरं म्हणे उद्या महाविद्यालयात, तेच शब्द सांगतो शोभाताई, तू ये बरं म्हणे महाविद्यालयाला म्हणे, मी तुला उद्या दाखवतो म्हणे. त्यावेळेस माझी पत्नी मी सरळ म्हटलं तुम्ही हे सोडून द्या. त्याच वेळेस मी माझे जे गुरु होते रघुवंशी सर, विद्याभारतीचे प्राचार्य, त्यांना मी फोन लावला. ते त्यांनी ते माझ्या सिलेक्शन कमिटीचे अध्यक्ष होते त्यावेळेस, त्यांना मी फोन लावला, म्हटलं असं असं झालं म्हटलं रघुवंशी सर.
नाही म्हणे, असं असं जर झालं असेल तर तुला एवढे वर्ष काढायचे आहे म्हणे तिथं, तू तिथं जाऊ नको. बस मी निर्णय घेतला आणि राजीनामा लिहिला. राजीनामा अण्णासाहेबाकडे गेला. अण्णासाहेब म्हणजे वीरेंद्र भाऊचे वडील. तिथे तो राजीनामा तिथे गेला, त्यांचा फोन आला, ते म्हणाले कदम सर तुम्ही पागल झाले का म्हणे, का बरं सोडून राहिले म्हणे, काय झालं? म्हटलं तुमच्या मुलाला विचारा काय बरं ट्रीटमेंट तो मला देऊन राहिलेला आहे. म्हटलं मला सहन नाही होत, म्हटलं माझी लीन संपून राहिली आणि मला आता मोकळं करा म्हटलं. चार महिने बाकी होते, मी अर्ज लिहिला, तो लीन संपायची आणि मी तिथून वापस झाला. ज्या दिवशी मी दोन दिवस अगोदर मी येणार होतो इकडे, त्यावेळेस सगळे कागदपत्र वगैरे सह्याच गेले होते, सह्या घेतल्या होत्या मी अण्णासाहेबाच्या वीरेंद्र भाऊच्याच गेलोच नाही मी सह्या घ्यायला. आणि ते कागदपत्र तयार केले तर वहिनी, सौ वहिनी म्हणजे वीरेंद्र भाऊच्या पत्नी, त्या महाविद्यालयात आल्या, मला बाहेर घेऊन गेल्या त्या मैदानामध्ये. सर तुमचा निर्णय चुकतो आहे म्हणे, तुम्ही तुमचा निर्णय वापस घ्या म्हणे, तुमचं पत्र मी आताच फाडून टाकतो म्हणे, तुमचं राजीनाम्याचं पत्र. म्हटलं वहिनी बंदुकीतून गोळी सुटली आहे म्हटलं, आता आता मी वापस जात नाही, कारण मी त्याच्यातला माणूस नाही आहे म्हटलं. मी ज्यावेळेस इथे वापस आलो सर, तर पन्नास हजाराचा फरक होता माझ्या पगारात, पन्नास हजाराचा फरक, प्राचार्याचा फरक तो पगार तिथचा आणि इथचा एक लाख दोन हजार त्यावेळेस पगार होता मला त्यावेळेस दोन हजार दहा बारा. आणि इथं जे आलो मी पंचावन्न हजारावर जवळपास वापस आलो. जेवढा पगार कोणी नसता सोडला. हे सर मी त्यांनी हाकललं नाही मला, मी सोडून आलो. त्यांनी जर म्हटलं असतं का तू राजीनामा दे, त्यांनी नाही म्हटलं, मी म्हटलं. त्यांनी जर म्हटलं असतं तर मला आता मला त्यांनी इंटरव्ह्यूला बोलावलं होतं. आता जस्ट माझं प्लेसमेंट व्हायच्या, म्हणजे आता प्लेसमेंट जस्ट झालं त्या दिवशी होतं, मुरुडकर सर तिथे होते, त्यांना वीरेंद्र जगताप, मी म्हटलं की कदम कुठं आहे, दाट सरही होते त्यावेळेस तिथे, मेश्राम मॅडम पण होत्या, ते स्वतः तिथे आले वीरेंद्र जगताप आणि म्हटलं म्हणजे चालतं का म्हणे तू कर म्हणे अप्लाय. मी त्यांना पाहिजे तसं काही सब पॉझिटिव्ह हे केलं नाही, तरी एक वेळा विरुकर सरांनी मी त्यांना भेटून आलो, पण त्यांना असं वाटलं की हा काही एवढा इच्छुक दिसत नाही. त्यांनी दुसरा एक कॅन्डिडेट वहिनीच्याच नातेवाईक, वहिनीचाच एक नातेवाईक होता, उत्तरा वहिनीचा, त्यांच्या बहिणीचा दीर इंजिनिअरिंग कॉलेजचा होता, त्याला तयार केलं, त्यालाही दोन वर्षात बाकी होते. आणि मी ते बरं झालं एका दृष्टीनं, कारण माझा तो स्वभाव नाही, मी माझा अपमान होईल मी अशा ठिकाणी मी कधी थांबलो थांबलो नाही, ज्या ठिकाणी मी तिथं थांबलो. अशा पद्धतीनं या माझा हा पूर्ण प्रवास राहिला. आज या ठिकाणी माझ्या संस्थेने, महाविद्यालयाने, माझा आयोजकांनी सत्कार केला, सर्वाधिक सत्कार केला सत्कार केला. मी पत्नीच्या वतीने व माझ्या वतीने मी सर्व या महाविद्यालयाच्या सर्व सदस्यांना, सर्व संस्थेला व प्राचार्यांना मी धन्यवाद देतो आणि मी निरोप घेतो. धन्यवाद.
धन्यवाद कदम सर. सरांनी या एकतीस वर्षाच्या प्रवासातले अनेक अनुभव, अनेक अडचणी आणि त्या अडचणीवर मात करत असताना सरांनी आपल्या अनुभवाचं या ठिकाणी कथन केलेलं आहे. मी एवढंच म्हणू इच्छित होतो, निरोपाचा क्षण नाही, निरोपाचा क्षण नाही, आनंदाचा क्षण आहे. निरोपाचा क्षण नाही, आनंदाचा क्षण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. आणि माणूस भावनिक होतो. ज्या संस्थेत आपण तीस एकतीस वर्ष काम केलेलं आहे, अनेक अडचणी सुखदुःख त्यांनी पाहिलेले आहे आणि त्या सुखदुःखाचा पाढा या ठिकाणी सरांनी इथे व्यक्त केलेला आहे. त्यांच्या सहचारणी ज्यांच्या सोबत इतके वर्ष त्यांची साथ राहिली, त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे. त्या सुद्धा शिक्षिका आहे आणि सरांनी सांगितलं.